नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त, श्री मार्तंड देवसंस्थान जेजुरी. श्री मल्हारगडावर दिवसेंदिवस भाविकांची गर्दी वाढत आहे. या पार्श्वभूमीवर भाविकांच्या सुरक्षिततेसाठी मंदिर प्रशासनाच्या वतीनं, विश्वस्त मंडळाच्या वतीनं एक अभूतपूर्व असा निर्णय घेण्यात आलेला आहे. शर्यतीचे घोडे किंवा बैल हे मंदिरावर खंडोबाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांकडून आणले जातात. अशा परिस्थितीत सदर जनावर हे पायरीवर चढताना किंवा उतरताना घसरतात, त्यांना इजा होते, त्यांच्या डोळ्यात खूप भंडारा जातो. बऱ्याच वेळेला पायरी मार्गावरच भाविकांचा आणि संबंधित मालकाचे जनावराच्या वरनं वादविवाद होतात. वरती गडकोटात आल्यानंतर संबंधित जनावराच्या कर्मचाऱ्यांची, मालकांची कर्मचाऱ्यांशी वाद होतात. इतकंच नव्हे तर मागच्या एक दोन महिन्यातल्या घटनांमध्ये एका भाविकाला संबंधित घोड्याची लात लागल्यामुळे संबंधित भाविकाला हे अतिदक्षता विभागात ॲडमिट करण्यात आलं. एका भाविकाचा बरगडीचा फ्रॅक्चरही झाला. या पार्श्वभूमीवर भाविकांचं दर्शन सुलभ व्हावं, जनावरांना दुखापत, इजा, त्रास होऊ नये यासाठी मंदिर प्रशासनाने संपूर्ण गडकोट परिसर तसेच पायरी मार्गावर शर्यतीचे घोडे, बैल आणण्यास पूर्णपणे मज्जाव केलेला आहे. त्या संदर्भात ठिकठिकाणी बॅनर्स लावलेले आहेत आणि याचं उल्लंघन करणाऱ्यांवर सक्त कार्यवाही मंदिर प्रशासनाकडून करण्यात येईल असे आवाहन करण्यात आलेले आहे. माझी भाविकांना नम्र विनंती आहे, कृपया या नियमांचा आपण कटाक्षाने वापर करावा ही विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.